मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक एकतेची परंपरा अखंड ठेवत हिंदू मुस्लिम युवा मंचतर्फे रोजा इफ्तार पाटीचे आयोजन जन शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीदादा कदम यांनी रमजान महिना आणि ईदच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या रमजान मे राम दिवाळी मे आली हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा रोजा इफ्तार पाटीचे आयोजन जन स्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू मुस्लिम एकता मंच मान्य समीरदादा कदम युवा मंच जनस्वराज्य युवा शक्ती समीर मालगाव मित्र परिवारतर्फे आज महाराष्ट्र लॉन येथे आयोजित करण्यात आला होता या विधान परिषदेचे आमदार येद्दीशबाई नायकुडी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रसिद्ध धनमंत्री डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर यज मुजावर मिरज अधिकारी सुनील गिल्डा स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाचे सतीश शिंदे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे डॉक्टर महेश कुमार कांबळे मुन्ना कुर्ने महादेव अन्ना कुर्णे समीर मालगावे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज समीरदादा कदम यांनी आमदार येद्दीश नायकुडी यांना खजूर भरून रोजा इफ्तार पाठी केला व मिरज नगरी ही हिंदू मुस्लिम ऐकायची प्रतीक असून दादा कदम यांनी रमजान महिना आणि रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनीही यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या आज सांगलीमध्ये एक पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं आज हिंदू मुस्लिम एकता संघाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी रोजा पार्टीचं त्या ठिकाणी नियोजन केलं तर अनेक हिंदू मुस्लिम समाजामध्ये ऐक्याच एक जे एक चांगला त्या ठिकाणी जो एक संदेश द्यायचा तो केला आणि मिरज एक चांगलं प्रतीक ठरेल ज्यामध्ये हिंदू बंध हिंदू आणि मुस्लिम बंधूंचं एकत्रितपणे रोजाचा जो अफतार आहे तो व्यवस्थितपणे ह्या पवित्र रमजान महिन्यात एकत्र जो मिळून त्या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आमचे हिंदू आणि मुस्लिम बंधू त्या ठिकाणी आले आणि अतिशय केळीमिळीच्या वातावरण खूप चांगल्या पद्धतीनं हे फार पार्टी त्या ठिकाणी झाली आणि राज्यामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होतात आणि एक्याचा एक त्या ठिकाणी प्रतीक या कार्यक्रमाकडे बघितलं जातं मी सगळ्यांना या रमदान महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारे सर आपल्या ईदसाठी सगळ्यांना शुभेच्छा आपल्या राज्यातले सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी नक्कीच एक चांगल्या पद्धतीचे जे आज आमच्याकडं उत्तर पार्टी झाली त्यामध्ये सर्वच हिंदू आणि मुस्लिम बंधूंनी एकोपानं एक चांगला उपवास सोडण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी जे सगळे आमचे मुस्लिम बांधव आहेत आणि हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी खजूर बरवून त्यांचा उपवास त्या ठिकाणी सोडायला लावला आणि आर रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मिरजेमध्ये काढला त्यामुळं या रमजान महिन्याच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा